नर्मदे हर, रामकृष्ण हरी, जय सियावर रामचंद्र. आज आपण या हा व्हिडिओ जो बनवत आहोत तर ह्याचं कारण असं आहे की काही दिवसापूर्वीच म्हणजे मे महिन्यामध्येच अक्षय तृतीयाच्या दरम्यान आम्ही राघवला घेऊन जी अयोध्या यात्रा केली, म्हणजे अयोध्या दर्शन, तर मध्येच अनेक काही दर्शन सुद्धा केलेले आहेत. ज्यावेळी अयोध्येला जात होतो तर राघवनी निघताना सांगितलं होतं की मी पण चाललोय, तुम्हाला पण यायचं आहे. असं जेव्हा म्हटला तेव्हा बऱ्याच भाविकांचे फोन येऊ लागले की राघव तू तर एकटाच गेला, आम्हाला तर म्हटलं होतं की तू आम्हाला घेऊन जाणार आहे. आणि बऱ्याच भाविकांची इच्छा आहे की आपण त्यांनी महाराजांना सुद्धा फोन केला की तुम्ही राघव नर्मदा परिक्रमेच्या माध्यमातून आम्हाला अयोध्या यात्रा करून आणा. आणि अयोध्येला जेव्हा जाऊ तेव्हा अनेक दर्शन सुद्धा करायचे आहेत, अशी इच्छा बऱ्याच भाविकांनी ज्यावेळी भगवान प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये सिंहासनावर विराजमान झाले तेव्हापासून सगळ्यांनीच इच्छा व्यक्त केली आणि त्या इच्छेलाच प्रभू रामचंद्रांनी वाव दिला असावा आणि त्या तीच त्यांची कृपा झाली असावी म्हणून या ठिकाणी आपण ठरवलेलं आहे की पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे चौदा जून दोन हजार चोवीस ते चोवीस जून दोन हजार चोवीस अशा पद्धतीने या दहा अकरा दिवसामधला आपला प्रवास राहील. कारण बाकी सुद्धा भाविक जातात पण त्यांचा दहा दिवसाचा तो प्रवास असतो, पण आपण एक दिवस वाढ वाढवा ठेवलेला आहे. त्याचं एक कारण आहे, कारण आपण बाकीच्यांचं जे रूट आहे आणि जे तीर्थ आहे त्याच्यापेक्षा दोन तीर्थ तुम्हाला जास्त, दोन ते तीन तीर्थ जास्त दाखवणार आहोत. कारण चौदा तारखेला तुम्हाला इथून कसं निघायचं आणि परत कुठं कुठपर्यंत कसं यायचं, तर हा सगळा रूट अगोदर सांगून देते. पुण्यामधून आपण चौदा तारखेला सकाळी नऊ वाजता पुण्यामध्ये हजर राहायचं पुण्याच्या परिसरातल्या भाविकांनी. आणि पुण्यातून जसं आपण परिक्रमेला निघतो त्या पद्धतीनेच बस निघतील, स्लीपर कोच बस राहील आणि नॉन एसी राहील, कारण त्यावेळी एसीची काही गरज पडणार नाहीये. आणि पुण्यातून गाडी सकाळी चौदा तारखेला निघणार, पुणे अहमदनगर शिर्डी मार्गे, म्हणजेच आपण पहिलं ओंकारेश्वरला जाणार. आणि फक्त तीर्थच सांगते, कोणत्या दिवशी कोणत्या ठिकाणी राहू हे आत्ता नाही सांगणार, पुढे पत्रिकेमध्ये किंवा महाराज तुम्हाला नंतर माहितीच देतील. म्हणून इथून ओंकारेश्वर, त्याच्यानंतर उज्जैन राहील, उज्जैन महाकालेश्वर, कारण हे बारा ज्योतिर्लिंगापैकी ओंकारेश्वर आहे, ममलेश्वर आहे, उज्जैनचा महाकालेश्वर आहे. त्याच्या पुढे तिथून पुढे निघालं की मग चित्रकूट असेल, की ज्या ठिकाणी सती अनुसया मातेचं त्या ठिकाणी ठिकाण आहे, की जिथं जी गंगा आहे, जिला मंदाकिनी म्हटलं जातं किंवा मनकर्णिका, अशी जी गंगा आहे ती चित्रकूटला आहे. त्याच ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र वनवासात येत असताना सहा महिने त्या ठिकाणी राहिलेले आहेत आणि सहा महिने त्या ठिकाणी राहून ते जो चित्रकूट पर्वतावर राहिले तर त्या चित्रकूट पर्वताची कथा, कारण तिथले जेवढे आपण दर्शन करणार आहोत, जे पौराणिक ठिकाण आहेत, सगळ्यांची कथा तुम्हाला चालू प्रवासामध्ये जसं आपण परिक्रमेत सांगतो पुढच्या तीर्थाची कथा अगोदरच माहिती पडते, तशीच ह्या प्रवासामध्ये सुद्धा पुढच्या सगळ्याच तीर्थांच्या कथा अगोदर सांगितल्या जातील. त्याप्रमाणेच चित्रकूटचे सुद्धा तीर्थ महात्म्य स्वतंत्र तुम्हाला सांगितलं जाईल. तिथून पुढे निघालं की अलाहाबाद. अलाहाबाद म्हणजे त्रिवेणी संगम. तर तो त्रिवेणी संगम काय आहे, तिथला विधी विधान काय आहे, ते सगळंच तीर्थाची महती तुम्हाला तीही अगोदर सांगितली जाईल. म्हणजे अलाहाबाद एक आहे. <clears throat> तिथून पुढे निघालं की मग आपण काशी करणार. काशी म्हणजे वाराणसी. तर काशीचं महात्म्य जे आहे ते तर सगळ्यांना माहितीच आहे की म्हणून काशीचं महात्म्य सुद्धा अगोदर सांगितलं जाईल. काशी तीर्थ झालं की काशीतून आपण पुढे अयोध्येकडे प्रस्थान करणार. त्यावेळी मध्ये आपल्याला नंदीग्राम लागेल की ज्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र वनवासात गेले, त्याच्यानंतर भरतजीने ज्या ठिकाणी चौदा वर्ष वनवासासारखंच प्रभू रामचंद्रांच्या पादुकाचं पूजन केलं, तर त्या ठिकाणी अनेक तीर्थ आहेत, अनेक कुंड आहेत. तुम्हाला ते सविस्तर त्याची माहिती सांगून ते दाखवले जातील. असं नंदीग्राम. आणि तिथून काही अंतरावर अयोध्या. अयोध्येमध्ये गेल्यावर सुद्धा अनेक तीर्थ आहेत. जेवढे शक्य होतील तेवढे तर दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहोत, पण कथा तर सगळ्यांच्याच तुम्हाला ऐकायला भेटतील. अयोध्येमधलं दर्शन झालं, तिथलं सगळं विधी विधान झालं, शरयूचं स्नान वगैरे सगळं काही झालं की तिथून पुढे आपण जाणार गोरखपूरला, की ज्या ठिकाणी आपण गोरक्षनाथांचं मंदिर पाहतो. कारण ज्यावेळी नेपाळमध्ये पशुपतीनाथला जे भाविक गेलेले आहेत त्यांनी गोरखनाथला पाहिलेलं आहे. तर त्या ठिकाणी गोरखपूरला जाऊन त्याच्यानंतर आपण गयाला जाणार आहोत. गया हे तीर्थ असं आहे की आपण त्याला फिरून जाणार आहोत. का जाणार आहोत तर तुम्ही मी बऱ्याच व्हिडिओमध्ये ज्या नदीचं नाम उल्लेख केलेला आहे की भारतात अनेक नद्या आहेत, पण एकच नदी अपवित्र आहे, बाकी सगळ्या नद्या पवित्र आहेत. ती नदी म्हणजे कर्मनाशा नदी. ती कर्मनाशा नदी अशी आहे, तिचं दोनशे किलोमीटरचं जे अंतर आहे ते काशीवरून जे गयाला गेले किंवा गयावरून जे काशीला गेले तर त्यांना ती नदी लागते. ती नदी ओलांडली की जेवढं केलेलं पुण्य आहे आपण याच्या अगोदर, हे सगळं पुण्याचा नाश होतो. म्हणून ती नदी न ओलांडता आपलं किलोमीटर वाढतंय, आपला प्रवास वाढतोय आणि एक दिवस आपण तेवढ्यासाठी वाढवलाय की ते जे ठिकाण आहे त्या गयाला जाण्यासाठी फिरून जावं लागतं. म्हणून तो प्रवास आपण वाढवलेला आहे की ती नदी आपल्याला न ओलांडता आपल्याला ती तीर्थयात्रा करायची आहे. गयेला जाऊन तिथलं सुद्धा तिथलंही तीर्थ महात्म्य सांगून तिथलं विधी विधान सगळं आपल्याला करून त्याच्यानंतर आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत तर ते ठिकाण म्हणजे मेहेर. मेहेर म्हणजे देवीचं ठिकाण आहे, शक्तिपीठांपैकी एक आहे. तर त्या ठिकाणी दर्शन करून आपण अशा एक विशेष ठिकाणी जाणार आहोत की त्याच्या अवतीभोवती आपण खूप वेळा गेलेलो आहोत पण त्या ठिकाणी कधी गेलेलो नाहीये. ते म्हणजे नर्मदा परिक्रमेमध्ये ज्या भाविकांनी बसनी परिक्रमा केली, ज्या भाविकांनी पायी परिक्रमा केली, अजून कुणीही तिथं गेलेलं नाहीये किंवा तिथं जाताच येत नाहीये. आपण आता परिक्रमेत नाही होत म्हणून तुम्हाला आवर्जून ते ठिकाण दाखवणार आहात. ते म्हणजे <clears throat> भेडाघाट, की ज्या
का जात नाही? का जात नाही?
कारण तिथं ते भेडाघाट म्हणजे मध्य बेटावर आहे, दोन्ही बाजूने मैया आहे आणि मैयाच्या मध्य भागावर चौसष्ट योगिनींचं मंदिर, भगवान शिव पार्वतीच्या विवाहाचं. कारण तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल जाण्याच्या अगोदर, आणि तिथं गेल्यावर प्रत्यक्षात बघायला भेटेल की भगवान शिवजींचं वऱ्हाड त्या ठिकाणी थांबलेलं होतं मुक्कामी, म्हणून त्याचंही तीर्थ महात्म्य तुम्हाला सविस्तर सांगितलं जाईल. असं पवित्र ठिकाण म्हणजेच नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती म्हणजे मध्य भागावरती, म्हणून दोन्ही बाजूनी मैया आहे आणि मध्य बेटावर ते ठिकाण असल्यामुळे जर कधी परिक्रमावासी तिथं गेला तर परिक्रमा खंडित होती, म्हणून तिथं परिक्रमेत कधी जाता येत नाही. म्हणून आपण आता अयोध्या यात्रेमध्ये त्या ठिकाणी दर्शनाला जाणार आहोत. ते ठिकाण सगळ्यांना बघायला भेटणार आहे. असं पवित्र ठिकाण म्हणजे भेडाघाट चौसष्ट योगिनी मंदिर. आणि तिथून निघालो की मग आपण रामटेकला जाणार आहोत. कारण भगवान प्रभू रामचंद्र वनवासात जात असताना, कारण तो मार्ग मी अगदी ग्रंथामधून तो सर्च करून बघितलेला आहे की प्रभू रामचंद्र खरंच त्या मार्गाने गेले का, आणि खरोखर ते ठिकाण रामटेकला प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी थांबलेले आहेत, असं ते ठिकाण रामटेक. आणि त्याच्यानंतर तिथून पुढे आपण गजानन महाराज की ज्यां शेगाव, तर त्या ठिकाणी दर्शन करून गजानन महाराजांचं दर्शन झालं की नंतर आपण पुढे आपल्या प्रवासाने पुढे पुन्हा पुण्याला येणार आहोत. असा हा आपला रूट राहील. हा जवळजवळ दहा ते अकरा दिवसाचा आपला प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये आपण कमी वेळेमध्ये आपल्याला बुकिंग करायचे आहे. कारण त्या त्याचं कारण असं आहे की पुढे म्हणजे जूनच्या शेवटीच मला वाटतं अठ्ठावीस एकोणतीस तारखेलाच तुकाराम महाराजांचं, माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं आळंदी देहूवरून पंढरपूरला जाण्यासाठी प्रस्थान आहे. म्हणून त्याच्या दोन चार दिवस अगोदर आपण घरी आलो पाहिजे. कारण तिथून एकदा पंढरपूरची वारी झाली की मग पुन्हा पावसाळा, पुन्हा श्रावण, भाद्रपद असे पुढचे कार्यक्रम चालू होतात. आणि त्याच्यानंतर आपला भाद्रपद मध्ये नर्मदा माईच्या किनाऱ्यावर सप्ताह आहे सात दिवसाचा, जसा आपण शालिवान आश्रमामध्ये केला होता त्या पद्धतीचा. म्हणून त्याचंही नियोजन आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण स्वतंत्र बनवणार आहोत, त्याची स्वतंत्र माहिती तुम्हाला दिली जाईल.
म्हणून आपण याच म्हणजे कमी वेळेमध्ये आणि अलीकड हे सगळं घेतलेलं आहे, कारण सगळ्यांचे फोन येत आहेत की आम्हाला घे-, जाऊन घेऊन जा आणि दर्शन करून आणा, म्हणून प्रभू रामचंद्राला पाहण्याची इच्छा आहे. आणि खरोखर तिथं गेल्यावरच ते कळतं, ते समाधान खरोखर अयोध्येत गेल्यावरच कळतं. कारण अयोध्या महात्म्य असा स्वतंत्र एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये अयोध्येतलं महात्म्य कळतं की अयोध्येला जायचं म्हटलं तरी सुद्धा एवढं जरी मनात आलं तरी त्याचे जे पूर्वज आहेत, जे बेचाळीस कुळामधले, की सगळेच पूर्वज नरकामध्ये जर असतील कोणी तर त्या नरकामधले सगळेच स्वर्गामध्ये जातात, नवे नवे चांगले ठिकाण त्यांना भेटतं आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात. असं अयोध्येचं महात्म्य आहे. आणखी भरपूर महात्म्य तुम्हाला मी प्रवासामध्ये सांगतच राहील. म्हणून आपल्या राघव नर्मदा परिक्रमेच्या माध्यमातून असलेली ही अयोध्या यात्रा म्हणजेच चौदा जून दोन हजार चोवीस ते चोवीस जून जून दोन हजार चोवीस, पण या कालावधीमध्ये ती यात्रा आहे, पण आपल्याला बुकिंग करण्यासाठी आजपासून तर म्हणजे पाच जून पर्यंतच आपल्याला सगळ्यांना बुकिंग फिक्स करायचे आहे. कारण जास्त वेळ लागला तर आपल्याला अंदाज येणार नाहीये आणि त्याच्या पुढे गेला तर मग आपल्याला थोडी अडचण होईल. म्हणून पाच जूनच्या अगोदर सगळ्यांनी बुकिंग करायचे आहे, म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला नियोजन सगळं करता येईल. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा आणि लवकरात लवकर प्रभू रामचंद्रांना पाहण्याचा आनंद घ्या, की ज्याने डोळेही निवतील, कानही निवतील आणि पूर्ण शरीराला सगळे अवयव प्रभू रामचंद्राला पाहून येतील, भेटून येतील, त्या भूमीत राहून येतील आणि त्याबरोबर अनेक बाकीचे तीर्थ सुद्धा बघायला भेटतील. बाकीच्या लोकांपेक्षा तीन तीर्थ आपले जास्त ते आहेत. एक नंदीग्राम आहे. नंदीग्राम मध्ये मला वाटत नाही कुणी जात असेल, गेलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण तिथलं तीर्थ महात्म्य बघून जर तुम्ही गेलात तर त्याचा जास्त आनंद आहे, जास्त पुण्य भेटतं. नंदीग्राम आहे, गया आहे आणि अं, भेडाघाट आहे. म्हणून असे तीन तीर्थ आपले जास्त आहेत. म्हणून अशा पद्धतीने आपली ही अयोध्या यात्रा होणार आहे. तर यांनी सगळ्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि बघून याच्यावर विचार करून लवकरात लवकर महाराजांना स्क्रीनवर जे नंबर आहेत कोणत्याही नंबरवरती फोन करून संपर्क करा की आम्हाला अयोध्येला यायचं आहे. कारण चौदा तारखेला ते तेवढ्या कालावधीमध्ये दुसरे कोणतेही धार्मिक कार्यक्रम नाही येत, फक्त वट पौर्णिमामध्ये येते. तर वट पौर्णिमेचं साहित्य महिला माता भगिनींनी सोबतच घ्या, आपण तिकडेच वट पौर्णिमा साजरी करू.
तीर्थामध्ये. म्हणून अशा पद्धतीने जास्त काही न बोलता ना जास्त वेळ न घेता हा व्हिडिओ सगळ्यांनी बघा आणि आवर्जून भगवान प्रभू रामचंद्रांना भेटण्याचा प्रयत्न करा, आनंद घ्या, कारण आम्ही सुद्धा तो आनंद घेतलेला आहे. आणि तिथे गेल्यावर खरंच असं वाटत होतं की प्रभू रामचंद्र खरंच आज अयोध्येत आहेत आणि ही अयोध्या म्हणजे आजची अयोध्या नाहीये, जशी रामायणामध्ये मी वाचते आणि लोकांना सांगते त्या पद्धतीची अयोध्या तिथं बघायला भेटत होती. आणि प्रभू रामचंद्र प्रत्यक्ष जेव्हा डोळ्याने पाहिले तर डोळ्याचं अगदी पारणं फिटलं आणि याचं समाधान वाटत होतं. म्हणून अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी बुकिंग करायची आहे, महाराजांना फोन करा. म्हणून या ठिकाणी थांबून घेते. नर्मदे हर, जय श्रीराम.